नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय 22. काल आपण पाहिलं की पराशर ऋषींनी प्रश्न विचारला होता की या सगळ्या जगाला आयुधरूपाने भगवंत कसं धारण करतात, त्यावरती श्री पराशर ऋषी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर सविस्तरपणे देत आहेत की हे सगळं कसं काय भगवान विष्णू आहेत हे ते त्यांना समजावून सांगतायत. पुढं ते म्हणतात, काल आपण 79व्या श्लोकापर्यंत आलो होतो. पुढं ते म्हणतात, हे मुनिश्रेष्ठ, भुवरलोक, भूलोक, स्वर्गलोक तसंच महाजन, तप आणि सत्य हे जे 7 लोक आहेत ते लोकसुद्धा सर्वव्यापक भगवान विष्णू आहेत. सर्व पूर्वजांचे पूर्वज, सर्व विद्यांचा आधार श्रीहरी आहेत आणि लोकमय स्वरूपाने ते स्थित आहेत. निराकार आणि सर्वेश्वर असणारे श्री अनंत स्वतः हे भूतस्वरूप होतात आणि देव, मनुष्य, पशु इत्यादी नाना रूपांमध्ये स्थित आहेत. ऋक, यजु, साम आणि अथर्ववेद, इतिहास म्हणजे महाभारत, रामायण, उपवेद म्हणजे आयुर्वेद, धनुर्वेद इत्यादी, वेदांतवाक्य, समस्त वेदांग, मनु आणि त्यांनी सांगितलेली सगळी धर्मशास्त्र, मनु वगैरेंनी सांगितलेली पुराणादी सर्वशास्त्र, आख्यानं, अनुवाक म्हणजे कल्पसूत्र, संपूर्ण काव्यचर्चा, काव्यमीमांसा, राग रागिणी म्हणजे संगीत वगैरे जे काही आहे ते सगळं शब्दमूर्ती धारी असे परमात्मा श्री विष्णू भगवंताचं हे सगळं शरीर आहेत. या लोकामध्ये किंवा इतर ठिकाणी ज्याला मूर्त अमूर्त असे म्हणतात तसे पदार्थ, हे सगळं त्यांचं शरीर आहे. मी हे संपूर्ण जग जनार्दन श्रीहरी आहेत. त्यांच्यापेक्षा भिन्न असं दुसरंही काहीही नाही आणि कार्यकारण दुसरंसुद्धा नाही, म्हणजे तेच सगळं आहेत. ज्याच्या मनामध्ये जशी भावना आहेत तसं त्याला देहजन्य रागद्वेषादी द्वंद्वरूप रोगांची प्राप्ती होते. पण ज्याच्या मनामध्ये हे सगळं श्रीहरीच आहेत अशी पक्की भावना असते त्यांना रागद्वेषादी द्वंद्वरूप रोगांची प्राप्ती होत नाही. हे द्विजा, अशा प्रकारे तुम्ही जे मला विचारले होतं सगळं, अनेक प्रश्न जे विचारलेत ह्या पहिल्या अंशामध्ये, त्याचं आपण या पहिल्या अंशात सगळं निराकरण केलेलं आहे. याचं आता थोडक्यात फलश्रुती सांगतो की श्रवण करणारा जो मनुष्य आहे तो सगळ्या पापांपासून मुक्त होतो, हे पहिला अंश.
हे मैत्रेय, 12 वर्षात कार्तिक महिन्यामध्ये पुष्कर क्षेत्रात स्नान केल्याने जे फळ मिळतं ते सर्व फळ मनुष्याचं ह्या अंशाच्या श्रवणाने मिळतं. म्हणजे त्या मनुष्याला हा अंश श्रवण केला की ते फळ मिळतं. हे मुने, देव, ऋषी, गंधर्व, पितृ आणि यक्ष यांचे उत्पत्ती आणि बरेच काही वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पत्ती यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर ते श्रवण करणाऱ्या पुरुषाला देवादी सगळे वरदायक होतात, म्हणजे त्याचं या कल्याण होतं. असं ह्या अंशाची, प्रथम अंशाची फलश्रुती आहे. इथं 22वा अध्याय संपतो आणि विष्णू महापुराणातला पहिला अंश या ठिकाणी समाप्त होतो. आता आपण पाहणार आहोत द्वितीय अंश, त्याच्यामधला पहिला अध्याय आपण सुरू करतोय. याच्यामध्ये प्रियव्रताच्या वंशाचं सगळं वर्णन आहे. श्री मैत्रेय म्हणतात, हे भगवान, हे गुरु, तुम्ही मला मी जो प्रश्न विचारला होता की जगाच्या सृष्टीच्या विषयी मला सगळं सविस्तर सांगा, तर त्याविषयी आपण सगळं मला अत्यंत सविस्तरपणे सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या सृष्टीची उत्पत्ती, सृष्टीमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्राण्यांची, स्थावर जंगम सगळ्या उत्पत्तीची माहिती तुम्ही मला दिलेली आहे. हा पहिल्या अंशामध्ये तुम्ही सांगितलं. त्याच्यामध्ये एक आणखीन मी असं विचारू इच्छितो की स्वयंभुव मनूचे जे दोन मुलं होती, प्रियव्रत आणि उत्तानपाद, त्याच्यामधला उत्तानपादाचा मुलगा ध्रुव याच्याविषयी आपण मला कथा सांगितली, पण हे द्विज, आपण मला प्रियव्रताच्या मुलांच्या बाबतीमध्ये काही अजून सांगितलेलं नाही, तर आपण मला त्यांचं वर्णन कराल का? आपण प्रसन्नतापूर्वक मला त्यासंबंधी विवेचन करावं. श्री पराशर ऋषी म्हणतात की प्रियव्रताने कर्दम ऋषींच्या मुलीशी लग्न केलं होतं. त्यांना त्यामुळं सम्राट आणि कुक्षी नावाचे दोन मुली झाल्या आणि 10 मुलगे झाले. प्रियव्रताची मुलं खूप बुद्धिमान, बलवान, विनयसंपन्न आणि आईवडिलांना अत्यंत प्रिय अशी झाली होती. त्यांची नावं अशी आहेत: अग्निध्र, अग्निबाहू, वपुष्मान, द्युतिमान, मेधा, मेधातिथी, भव्य, सवन आणि 10वा जो मुलगा आहे त्याचं नाव ज्योतिष्मान असं होतं. ते प्रियव्रताची मुलं आपल्या बल आणि पराक्रमाने अतिशय प्रसिद्ध अशी होती. त्याच्यामध्ये मेधा, अग्निबाहू आणि पुत्र हे तीन योगपरायण आणि आपल्या पूर्वजन्माचा वृत्तांत जाणणारे होते. त्यांनी राज्य किंवा इतर भोग याच्यामध्ये कधी मन घातलं नाही, त्यांचं चित्त त्याकडे नव्हतं. हे मैत्रेया, ती मुलं निर्मलचित्त आणि कर्मफल इच्छारहित अशी होती आणि सर्व विषयांमध्ये नेहमी न्यायानुकूल असं ते वागत असत. हे मुनिश्रेष्ठा, राजा प्रियव्रताने आपल्या इतर 7 महात्मा पुत्रांना 7 द्वीप वाटून दिले. हे महाभाग, प्रियव्रताने अग्निध्रला जंबूद्वीप आणि मेधातिथीला प्लक्ष नावाचं दुसरं द्वीप दिलं. आपण जंबूद्वीपामध्ये राहतो ना, आपल्या संकल्पामध्ये असतं तसं. त्यांनी शाल्मल द्वीपामध्ये वपुष्मानाला अभिषेक केला, म्हणजे त्याला दिलं ते, आणि ज्योतिष्मानाला कुशद्वीपाचा राजा बनवलं. द्युतिमानाला त्यांनी क्रौंच द्वीपाचं शासक केलं, राजा केलं तिथलं, आणि भव्यला शाकद्वीपाचं राजा त्यांनी बनवलं. सवनला त्यांनी पुष्कर द्वीपाचं अधिपती केलं. हे मुनिसत्तम, त्यामधला जो जंबूद्वीप आहे त्याचा जो अधीश्वर राजा अग्निध्र आहे त्याला प्रजापतीसारखे मुलं झाली. त्यांचं नाव, 9 मुलं होती ती. त्यांचं नाव आहे नाभी, किंपुरुष, हरिवर्ष, इलावृत, रम्य, हिरणवान, कुरु, भद्राश्व आणि सत्कर्मशील असा राजा केतुमाल. हे विप्र, आता जंबूद्वीपाचे विभाग ऐक. पिता अग्निध्रने दक्षिणेच्या बाजूला हिमवर्ष, ज्याला आता आपण भारतवर्ष म्हणतो, तो नाभीला दिला. किंपुरुषला त्यांनी हेमकूट वर्ष आणि हरिवर्ष हे त्यांनी दिलं त्या तिसऱ्या मुलाला, त्याला नैषध वर्ष असं म्हणतात. ज्याच्या मध्यामध्ये मेरू पर्वत आहे आणि इलावृत वर्ष त्यांनी इलावृताला दिलं, ते नीलाचलाला जवळ असणारं जे आहे ते वर्ष त्यांनी रम्याला दिलं. पिता अग्निध्राने त्याचा उत्तरवर्ती श्वेतवर्ष हिरण्यवानाला दिलं आणि जे वर्ष शृंगवान पर्वताच्या उत्तरेला आहे ते कुरुला आणि जे मेरूच्या पूर्वेला स्थित आहे ते भद्राश्वला दिलं आणि केतुमालाला गंधमादन वर्ष दिलं. अशा प्रकारे राजा अग्निध्रने आपल्या मुलांना ती वर्ष दिली, म्हणजे ते ते देश दिले. हे मैत्रेय, आपल्या मुलांना अशा वेगवेगळ्या वर्षांमध्ये अभिषिक्त त्यांनी केलं आणि तो तपस्येसाठी शालग्राम नावाच्या महापवित्र क्षेत्राकडे गेला. धन्यवाद.